सर्व मैत्रिणींना. अरे कसलं माझा चेहराच दिसतोय फक्त. मी आहे Pradnya Joshi उर्फ Punerikaku आणि मी आली आहे अमेरिकेमध्ये सध्या. अरे मी आली आहे लाईव्ह. लाईव्ह याचं कारण आहे फक्त तुमच्याशी गप्पा मारणे, बाकी काही नाही. विषय काही सुचत नाहीये, पण म्हटलं बोलायला लागलो की सुचेल, म्हणून आली आहे लाईव्ह. तुमच्या इथे सकाळचे किती वाजलेत?
हम्म, 8:45 नाही, 9:45, 9:45.
9:45 वाजले असावेत. 9:45, 9:45. आणि माझ्या इथे वाजलेत 9 वाजून 15 मिनटं, म्हणजे 9:15 वाजलेत रात्रीचे. आता उद्या काही जमणार नाही मला जमायला सकाळी लाईव्ह यायला, म्हणून कदाचित येईन सुद्धा, you never know.
जस्ट अंधार व्हायला लागला.
पण आत्ता तरी मला वाटलं की चला मी चालली आहे टार्गेटमध्ये. आता तुम्ही म्हणाल तुम्ही आहात कुठे? तर मी आहे अमेरिकेमध्ये, सॅन होजे या सिटीमध्ये, कॅलिफोर्निया. आणि मी चालली आहे दही आणायला आणि अजून काही गोष्टी करायला, म्हणजे विकत घ्यायला टार्गेटमध्ये. आता इथे एक बरं आहे की जेवण झाल्यावरती सुद्धा जाता येतं. तर मला दही हवं आहे आपलं, आणि ते दही काय 4 दिवस झाले म्हणतोय घेऊन येऊ घेऊन येऊ, जातो तिकडे आणि विसरतो, जातो तिकडे आणि विसरतो. तर आज म्हटलं चलच आता जाऊया आणि दही घेऊन येऊया. काल मी तुम्हाला सॅन फ्रान्सिस्कोचं लाईव्ह सेशन दाखवलेलं आहे. सॅन फ्रान्सिस्कोमधल्या ड्रायव्हरलेस गाड्या पण दाखवलेल्या आहेत. आणि रात्रीच्या आत आम्ही घरी आलेलो आहे, कारण आम्हाला देविका नावाच्या आमच्या मैत्रिणीकडे जेवायला जायचं होतं. तर तिच्याकडे रात्री जेवण केलं आणि घरी आलो. त्याच्यानंतर आज मी काय काय कामं केली. आमटी भात दिला मुलाला जेवण म्हणून, आणि आत्ता वरणातली फळं केली होती. आणि असं सगळं करून जेवण बिवण झाल्यावर आम्ही निघालोय बाजारला. तिथे आम्हाला काय काय आणायचंय, चिकपीज, टीन चिकपीज वगैरे पण आणायचे आहेत. आणि वंदना काय म्हणतेस? आत्ताच तुझी आठवण झाली का ग? कशाबद्दल आठवण झाली सांग तरी मला, कळू दे मला पण की माझ्या मैत्रिणी माझी कशा कशासाठी आठवण करतात. मस्त, ओके, मस्त. आता मी गाडीत तर हलतीये गाडी, त्यामुळे मला नीट वाचता येत नाहीये. मस्त मस्त, हां तू मस्त आहेस, पण आठवण कशासाठी झाली? सो वंदना ही आपली धारवाडची मैत्रीण आहे, बरोबर ना ग वंदना? ऐश्वर्या काळे, हाय काकू, काय म्हणतेस ऐश्वर्या, कशी आहेस? हां, तर मी तुम्हाला सांगत होते की तुम्हाला काही सल्ले हवे असतील तर मला प्रश्न विचारू शकता, कारण मी आयुष्याच्या अनुभवातनं तुम्हाला काही सल्ले देऊ शकते फुकटचे. आता माझे मुलगा काही माझे सल्ले घेत नाही, घेतोस का रे?
नाही.
नाही, अजिबात सल्ले माझे मुलगा घेत नाही, थोडे थोडे घेतो म्हणतोय.
नाही. थोडं थोडं घेतो.
तर तुम्हाला कोणाला माझे सल्ले हवे असतील तर तुम्ही मला विचारू शकता. अमृता वाईकर काय, गुड मॉर्निंग ताई. ये मसाला डोसा खायला. आई ग, तोंडाला पाणी सुटतंय. I am missing idli sambar, मसाले भात, मसाला डोसा.
उद्या जायचं का मग? साऊथ इंडियन खायला जाऊ.
तोंडे को पाणी सुटिया. पद्मजा नाईक बोला. इथे काय रे, कॅडबरी लिहिलंय का रे तिकडे?
नाही, चिक-फिल.
सो आता काय, आत्ता तुम्हाला जरा दाखवते. रात्री काही दिसणार नाही रस्त्यावर, पण Courtyard by Marriott.
Have a Courtyard by Marriott.
Okay. So इथे तशीही आलो पण टार्गेटला. ओ, आणि इथे जवळच कोर्टयार्ड बाय मॅरियट आहे का? अगं बाई, चांगला आहे. आम्ही आता टार्गेटला आलेलो आहोत आणि नानकचं दही घ्यायचं आहे, पण नानकचं दही काही मिळणार नाहीये. सो आता आम्ही घेणार आहोत साधंच कुठलं तरी दही आणि बरंच काही काही. आता बघूया. पण तुम्हाला माहिती आहे का, टार्गेटमधला किचनच्या गोष्टी मला खूप आवडतात. सो मी तुम्हाला आज दाखवणार आहे बायकांना आवडणाऱ्या गोष्टी टार्गेटमध्ये, जर त्यांनी कॅमेरा अलाव केला तर.
मला करतो का नाही?
करतात ना? हो, मग ठीक आहे. मी मस्त खूप दिवसांनी आज लाईव्ह अटेंड करते.
ऑब्विस आहे होतं.
बघ ना, आज अचानक मी सकाळी आली आहे, कारण काल मी रात्री आले नव्हते. सो आता आपण एका टार्गेटच्या अशा सेक्शनला जाणार आहोत की जो तुम्हाला खूप आवडेल. पण अनिश, आपल्या लिस्टमध्ये दिलेलं तू सगळं गोळा कर, ओके? आणि दही ना, मी ते व्हिडिओ दाखवते ना बायकांना.
तू काय करणार मग?
हसतो काय? फेस दाखवू? अहो मी म्हातारी बाई आहे, फेस दाखवून काय करू? <laughs> नाही, मी फेस दाखवते तुम्हाला, कारण I am a YouTuber. तर युट्यूबरनी फेस दाखवला पाहिजे की कोण आहे ही व्यक्ती. अनिश, एक सेकंड, माझी बॅग घे ना तू जरा पाठीला लावायला.
एक गाडी
पाठीला घोंगड लावू द्या की ग, मला बी जत्रेला जाऊ द्या की. आज ना अनिशची बॅग मी पाठीला लावली तर त्यांनी माझा फोटो घेतलाय की आई कशी दिसते लहान मुलगी. मी मस्त खूप दिवसांनी आत्ता लाईव्ह करते. Okay girls, I am going to Target. Let me show you. आता कोणी म्हणेल किती आर्टिफिशियल बोलतेय, पण मी आर्टिफिशियल बोलतेच आहे ना, मला पण कळतंय की मी आता जरा बाहेर थंडी आहे थोडी. असं काही नाही आहे की थंडी नाही वाजत आहे, कारण घरी मला थोडं उकडत होतं. सो I thought की थंडी नसेल, पण नाही आहे. चला अनिश, पाठीला घोंगड जाऊ द्या की व मला बी जत्रेला जाऊ द्या की. अनिश, तू मी तिकडे कॅमेरा केला की तू माझ्या मागे ये, नाही तर तू येशील कॅमेऱ्यात. तुला चालणार असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही. सो टार्गेट हे तुम्हाला दाखवते. अनिश, तू माझ्या मागे हो. आता मी तुम्हाला दाखवणार आहे टार्गेट. हे टार्गेट हे ज्या बायका इकडे येतात आपल्या मुलांकडे त्यांना ते प्रॉपर माहिती आहे. पण आज मला एक शोध लागला की टार्गेटमध्ये बेडशीट छान मिळतात, कारण आज अनिशनी ना एक नवीन बेडशीट घातली आणि इतकी सुंदर आहे, म्हणजे रात्री झोपायची इतकी सुंदर आहे. मागच्या वेळेला मी मेसेजमध्ये घेतली होती.
इथून.
इकडून जायचंय का? ओके, मला त्या किचन सेक्शनमध्ये पाठव ना.
मनीष, तू सगळं खरेदी कर तोपर्यंत मी यांना किचन सेक्शन दाखवते. हां, हे बघा. दही वगैरे मिळेल का? कुठे मिळेल रे? हे बघा इथे खूप. बरं, इकडेच आधी बघायचं का इकडेच? हां. हे बघा, हे असं जेवायचं वगैरे मस्त आहे. अशा प्लेट्स मिळत आहेत, हे काय गंगाळी मिळत आहेत. अनिश, कुठे जायचंय आपल्याला?
काय बघायचं?
आपलं लिस्ट प्रमाणे घे ना वस्तू.
तुला काय दाखवायचं?
मला दाखवायचे ते किचनचे आयटम्स.
तुला कुठे सोडू?
आपण ते किचनचं नाही का घेत, टॉंग वगैरे ते सगळं.
आधी तेच बघायचं का?
ते माझं आवडीचं सेक्शन आहे ना.
पर्स वगैरे इकडे आहे पर्स.
पर्स वगैरे नको आत्ता, आपण किचनच दाखवूया बायकांना. तर ही बघा सौंदर्यवती, ही बघा अजून एक. आता असे कपडे घ्यायचे तर मला कंटाळा आलाय कपडे खरेदीचा. खूप घेतले मागच्या वर्षी, आता यावर्षी ते होत नाहीत. त्यामुळे आता मी ठरवलंय मी काहीच घेणार नाहीये. मी फक्त तुम्हाला किचनचे आयटम दाखवते जे मला खूप आवडतात. आणि तोपर्यंत तू सगळं घेऊन ये हां. आणि माझ्यापासून जास्त लांब गेला तरी माझ्याकडे मोबाईल आहे. सो मैत्रिणींनो, हा आहे लाईव्ह सेशन प्रज्ञाचा, म्हणजे पुणेरी काकूचा. आणि ती तुम्हाला दाखवते टार्गेट. टार्गेट नावाचा एक मॉल आहे, तो मी दाखवते तुम्हाला. इथे ग्रीटिंग्ज आहेत.
बेडशीट
बेडशीट कुठे आहेत रे? मला खूप आवडल्या.
घेऊन जा.
कुठे आहे? नाही, मी पतुमाशीच्याकडे घेईल.
बघ तर.
हां, बघून बघते बघते. मस्त आहे, सगळं मिळतं इथे. पण मला इथलं स्पेशली जो सेक्शन आवडतो अनिश, आणि दही आपलं जर इंडियन मिळालं किंवा नॉर्मल दही असतं ना, ते ग्रीक योगर्ट वगैरे नको, नॉर्मल दही दे.
तुला समज घेतो तिकडंच द्यायचं सेक्शन.
बरं, जाऊया का मग तिकडे? आधी किचन बघूया ना, माझ्या आवडीचा सेक्शन बघूया. हा, ही ना मला हा हे मला खूप आवडतो हा सेक्शन टार्गेटमधला.
स्टार्ट झालं. ते स्पॅच्युलाच बघाय.
हे बघा, इथे इतके मस्त मस्त डबे मिळतात ना. तसे डबे आपल्याकडे पण मिळतात, पण यांची झाकणं खरंच खूप छान असतात. सो अनिश, तू घेऊन ये बाकीचं सगळं, मग मी तुला शोधत शोधत येते.
हरवलीस?
ओ, मला हे पण अनिश खूप आवडतं रे. हो, हे टॉंग्स आहेत ना, हे नको. हे ब्रश तुम्ही मला बघता ना. हा सेक्शन हरवलं नाही, तू तिकडेच थांब.
हरवलीस तर कुठे येशील?
नाही, मी 2 मिनिटात येते तिकडे. तू तिकडे.
हा, आरामात या. मी
मग हरवलं तर तू इथे ये.
हरवलं तर काय रजिस्टर करून.
हां चालेल, नाही मी इथे येईन. तर इथे केकची भांडी आहेत, ती काही तुम्हाला दाखवण्यात एवढं काही नाही. मला आवडणाऱ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवते काय आहेत. या मला वेड लावतात आणि मी इथे येऊन भरपूर खरेदी करते. हे बघा, हे सेक्शन मला खूप आवडतं. हा मेजरिंग कप्स, ज्यांच्याकडे नसतील त्यांनी असे मेजरिंग कप घ्या बरं. चमचे, मेजरिंग कप्स. हे अंड, हे कापायला कांदा अंड, हे नाही मी घेत. This is not my area of interest. हे मी स्पॅच्युलाच घेतलेले आहेत आधी. मला ही गाणी खूप आवडतात, ती मी घेऊन आली आहे तिकडे. हे काय आहे? What is this?
हँड हेल्ड काय आहे हे? ही किशणी आहे. किशणी पण आहे माझ्याकडे. ओ, हे बाउल्स इतके मस्त आहेत ना, सर्व्हिंग बोल्स. हे काय आहे? Ceramic mixing bowl set. Oh my God, this is मस्त आहे हा. हा आधी नव्हता. तर माझी बहीण ही पुण्यातली म्हणते की असं एक चार आणलं ना की पाहुणे आले की हे चारच सर्व करायला वापरायचं. ह्यातून मला हे चमचे खूप आवडतात. हे तुम्ही माझ्या घरात बघितलेले आहेत. नंतर हे तर एक बीटर आहे, ते आपल्याकडे पण मिळतं. हे स्पॅच्युलाज आर अमेझिंग, कारण असं काही काढायचं असलं कढईतलं वगैरे की खूप मस्त वाटतं. I just love it. तुम्ही असे फुटकळ खरेदी खूप करते because I like किचनमधल्या गोष्टी मला खूप आवडतात. सो हे सगळं, हे एकदा मला अनिशनी दिलं होतं भेट, हे दिलं होतं हे. पण तरीही माझा मोह काही संपत नाही. मला हे आवडलंय तर मला हे घ्यायचंय. This is to ना, तर टूचं हे ब्लू घेतलेलं बरं. हे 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 एक चांगलं आहे. आणि हे एक बोलचं विथ झाकणं घेतला तर अजून छान. हा खाली आहे. विचार काय चित्र दाखवली आहेत, काहीतरी दाखवलंय. So this is the section I like, असं मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि इथे काय आहे बरं, असं काहीतरी प्यायला आणि गाडीत ठेवायला. इथे काय आहे? Tea mats. इथे शाकुटरी बोर्ड. शाकुटरी बोर्ड म्हणजे एका प्लेटवर असं सगळं ते लावून ठेवतात, चीज हे ते चीज, पपनसाचे तुकडे, नंतर बिस्किट, नंतर कलिंगड, असे तुकडे या बोर्डवर लावतात. They call it charcuterie board. So एकदा मला हे तन्वीकडनं कळलं. हे काय माहीत नाही, हे काय I don't know. हा पण एक पिझ्झाचा असा, हे एक चांगलं आहे, काय माहीत नाही, बहुतेक पिझ्झा थापायचं असावं. आणि हां, हे आपल्याकडे काही लोक असं याच्यात मळतात बघा भांडी, अशा भांड्यात. अगं बाई, या लाकडी कढया पण आहेत. तर इथलं सेक्शन मला जरा मज्जा वाटते. हे काय आहे? हां, हे एक तुम्ही बघितलेलं आहे. तो आपला your food लॅबवाला आहे ना, तो असं काहीतरी वापरत असतो. हे काय आहे बरं? ओ, हा लाकडी तवा वाटतोय. बरण्या आणि jars. So this is my favourite section. मला या छोट्या छोट्या बरण्या पण खूप आवडतात. हे ना, हे जायफळाची पूड, याची पूड, त्याची मूड. तर मला बहिणीने सांगितलं की पटेल ब्रदरमध्ये वेलची अशी सोलून ठेवलेली मिळते.
हे बघा, हा एक सेक्शन आहे जिथे अजून काय काय आहे, पण मी तुम्हाला ते आत्ता इथे ना चिकनचं टेम्परेचर बघायला, कुक झालंय की नाही बघायला, असं काय काय मिळतं. हे बघा, वेईंग स्केल आहे इथे. पण काय बरं हे काय आहे? Glass cocktail shaker, okay. हे काय आहे बरं? हा काय डब्बा आहे का काय? Easy to clean compost bin, okay. हे खत बनवायची हे आहे. सो आता हे एवढंच झालं. आता मी बघते की अनिश कुठे गेला आहे. इथे काय आहे बरं? हे सगळं प्लास्टिकचं आहे. इथे हे वेगवेगळे ड्रॉवर्स आणि त्यांचे हे तर आपल्याला माहिती आहे. ओके, अजून एक इथे चांगलं प्लास्टिकचे बोल्स आहेत.
At 10 p.m. If you have a promotional gift card offer, you will no longer be able to redeem it after 10 p.m. Again, our store will be closing in 30.
Okay, चला मी आता ठेवते, कारण जे तुम्हाला दाखवायचं होतं ते मी दाखवलंय. आता मी माझ्या मुलाला शोधते. तर हे आहे टार्गेट, भरपूर मोठं आहे हे. आणि हां, इथल्या बरण्या पण चांगल्या असतात. फ्रीजमध्ये ठेवायचे डब्बे, या बरण्या, हे सगळं काही गोष्टी आपल्याकडे पण मिळतात, पण काही काही नाही मिळत. आता हे यांचे टपरवेअरचे, हां, हे डब्बे मस्त आहेत फ्रीजमध्ये ठेवायला. हे खूप चांगले आहेत टपरवेअरचे डब्बे. तर यांच्याकडे विकायला, आपल्याकडे ते असे अलाउड नाही आहेत विकायला. पण इकडे अशा काचेच्या बरण्या आहेत मस्तपैकी ठेवलेल्या, क्यूट आहेत. हा, टप्परवेअर बरण्या मस्त आहेत डब्बे. हल्ली कुठे इंडियात मिळतात मला कळत नाही. चला, इथे अजून काय काय, हे तर खूप छान आहे. हे हे ना, हे हे मी पण वापरते मिक्सिंगसाठी. आणि आता इकडे काय काय आहे या आईलमध्ये, असं प्लास्टिकचं वगैरे खूप आहे, तर तेवढं काय मी दाखवत नाही तुम्हाला. हे बघा, इथे लेदरचं आहे, आपलं केनचं असं बास्केट, म्हणजे काय म्हणतात ना, वॉशिंग मशीनमध्ये कपडे घालायला, ते ठेवायला वगैरे. इकडे काय आहे बरं? उशा आहेत, आरसे, उशा, खोटी झाडं. हे काय आहे? कम्फर्टर आहे मला वाटतं. वाव, मस्त आहे. हे काय इथे फोटो? हे बघा, हे कम्फर्टरचा फोटो इथे. सो असं काय काय मस्त आहे. त्याला पिशवी पण आहे. दिस इज, तर हे काही काही गोष्टी यांच्या मस्त असतात असं मला वाटतं बाबा. Bedsheets are nice. आपण बघूया इथे मिळत आहेत का बेडशीट्स. हा, इथे पेंटिंग्स पण मिळत आहेत. ओके, इथे सोफे पण मिळत आहेत. चला मैत्रिणींनो, मी ठेवते आता, कारण माझा मुलगा कुठे गेला मला बघायचं आहे. आणि जस्ट तुम्हाला एक झलक दिली, पण मी आमच्या लिस्टप्रमाणे काहीतरी सामान घेते.
सो मी अवतारातच आलेली आज. पण मी आता ठेवते, कारण उद्या जमेल की नाही मला माहीत नाही लाईव्ह यायला, पण येऊ शकते. परवा तर नक्की येईन. तर मला माहीत नाही आपल्या किती मैत्रिणी आत्ता आल्या आहेत, पण तुम्हाला मी दिली आहे टार्गेटची एक झलक. आणि एवढ्या मोठ्या ठिकाणी माझा मुलगा कुठे गेला आहे हे शोधणं is a big task. इथे इतक्या गोष्टी आहेत ना, आईस्क्रीम्स वगैरे. पण खरं सांगू का, आपण काही खाऊ शकत नाही, कारण एवढं सगळं खाल्लं तर आपलं वजन किती होईल याचा विचार करायला पाहिजे. त्यामुळे शेवटी आपल्याला हेल्दीच खावं लागतं. काहीही खात नाही मी इथे दिसलं तरी. माझं काम आहे फक्त थोडीशी फळं खाणं, साधं पोळ्या खाणं. कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला? काहीही मी इथलं खरेदी पण करत नाही, कारण आपल्याला एकच बॅग आणायची असते भारतात, तर घेणार तरी किती विकत? काही घेऊ शकत नाही. पण हा, इथे नॅपकिन्स मिळतात, ते पण मला आवडतात, तर ते पण दाखवते. वेगवेगळ्या प्रकारचे किचनचे नॅपकिन मिळतात. हे बघा, हे मॅट्स पण छान छान आहेत. टार्गेटमध्ये असं काय काय इंटरेस्टिंग मिळतं खरं. Kitchen napkins. चलो बाय बाय, खूप झालं आता. हे बघा, डब्बे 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 किचनमधलं खूप म्हणजे खूपच गोष्टी आहेत इथे. मस्त मोठे मोठे पॅन जे आपल्याकडे इतके इझिली, टिफाल कंपनीचे काही गोष्टी खूप छान आहेत. तर मस्त मस्त मोठे मोठे ट्रेज आहेत, बेकिंग ट्रेज, काय परतायचे ट्रेज, तवे, 3 in 1, मस्त मस्त मस्त. आणि इकडे काय आहे? हे अजून काही तवे, अजून काही पॅन्स, पॉट्स अँड पॅन्स. पण आपण एवढं कुठे घेऊन येणार? आपली लोखंडी कढईच बरी. हे काहीतरी वेगळं आहे. चलो बाय बाय.